नमस्कार बुलेटिन थर्टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या आहे काम सुद्धा सुरू आहे मी मान्य आमच्या आयर साहेबांना आमदारच विचारलं मधल्या काळामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर होता तो क्वालिटीचं काम करत होता त्यावर थोडा वाद झाला आणि त्यामुळे ते काम थांबवलेलं आहे पण निश्चित याचं जतन केलं जाईल संवर्धन केलं जाईल आणि इथे निधी कुठल्या कमी पडणार नाही कारण असे वास्तू पुन्हा उभ्या राहणार दे. नाहीत हे आमचं खरं म्हणजे महाराष्ट्राचा वैभव आहे एवढा मोठा राजमहल इथे एवढा मोठा राजवाडा आणि इतकं सुंदर असं काम इथली बारो असेल इथला जो सभागृह आहे त्यांचं त्यावेळेला त्या ठिकाणी राजमाता हिल्यादेवी बसून त्या ठिकाणी त्या निर्णय देत होत्या मला वाटतं सगळं बघण्यासारखं आहे दृष्ट लागावी असंच काम आहे निश्चित त्याचं जतन आम्ही त्या ठिकाणी करू त्याला कुठलाही निधी कमी पडणार नाही या उपरही इथे राज घराण्याची ही उपराजधानी आहे होकर परिवाराची म्हणून या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा देवींचा हा चांदवड मध्ये असला पाहिजे अशी मागणी आमदार मोदयांची सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आम्ही एका वर्षामध्ये या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा पुण्यश्लोक देवींचा या ठिकाणी उभा करतो आज पुण्यश्लोक देवी होकर याची तीनशेवी जयंती देशभरामध्ये दे, राज्यभरामध्ये दे, आपण सगळे साजरे करत आहोत आणि त्या निमित्ताने आज चांदवडला जी उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे हा राजवाडा या ठिकाणी हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो अतिशय सुंदर असा सुबक असा म्हणजे आपण कल्पनाही करू शकत इतकं सुंदर काम कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीच या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे त्या रंगमहालामध्ये आहे आणि आज इथे येण्याचा योग आला अतिशय सुंदर से कार्यक्रम नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर त्यांनी या ठिकाणी केलं आणि आज राजघरातले सर्व वंशज त्यांचे मग इंदोरचं राजघराणा असेल इथलं असेल ते सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत त्याचा अन्न आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे बोला दो देखे देखे ता दो मला वाटत अतिशय निर्लज्जपणाचा कळस आहे मला असं वाटत म्हणजे एका मुलीचा एवढा छळ झाला तिला एवढी मारठोक झाली तिच्या अंगावर एवढ्या तीस तीस खुणा आहेत आणि बिचारी त्यात ती गेली एवढा म्हणजे सगळ्याच्या डोळ्यात पाणी विषय असताना अशा पद्धतीने वकिलांनी तिच्या चारित्र्यावर बोलावं आरोप मला वाटतं यापेक्षा असू असू शकत शकत नाही नाही मला वाटतं यांचं तर काय करावं काय त्याच्या चौकटी आहेत आम्ही मंत्री आम्हाला बोलता येत नाही पण अशा पद्धतीने आरोप करताना त्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे कालफड्यात मारण काडीने मारणं हा काही गुन्हा नाही मला वाटतं त्यांनाही मुली असतील त्यांच्या घरातही मुली असतील मुली अवकाळी पाऊस यावर पंचनामे मान्सून पूर्व पाऊस आल्यामुळे तर सोळा दिवसा पाऊस आला कोणाला कल्पनाही नव्हती म्हणजे अनेक ठिकाणी पण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेलं आहे शहरांमध्ये झालेलं आहे ग्रामीण भागात झालेलं आहे शेती झालंय आहे घरांची पडझड झालेली आहे त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदय महसूल मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिला निघाना दिलेले आहेत असं कोणी राहणार नाही की ज्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे कुठे फळभागाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही ना सर्वांच्या नुकसानीचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही मदत आहे ती तात्काळ शासनाकडून मिळणार नाही हा तो त्यांचा प्रश्न त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचे आरोप करणं म्हणजे समोर दिसतंय की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कसे मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी सध्या कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलालाही थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली आहेत माजी पायक मंत्री आली का पुतावा होते भावी पायक मंत्री कोण होणार याची उत्सुकता झाली आणि त्यात ते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळ एंट्री झाली आपण निर्माण आपण वाट बघा वेट अँड वॉच मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब चव्हाण साहेब यांनी आधीच सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत निवडणुका समोर आहेत आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत वीस वर्षापासून गांधींच्या पोस्ट सोबत आहेत काँग्रेस सोबत आहेत आणि त्या त्यांनी काल एक ट्विट आणि एक मुलाखत केली गांधींनी की आता देखील राहुल गांधींना कोणाला सुयोग कोणाला भेटता येत नाही भेटणं शक्य होत नाही ते भाजपच्या जवळ येत आहे ते मराठा जवळ जवळच दिसत आहेत बऱ्याच दिवसापासून तर आगामी काळात ते आमच्या जवळच आहेत ते आमच्या जवळच आहेत चल अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा